स्वतःचा उत्कर्ष बघा, स्वतःचा फायदा बघा, स्वतःचा विचार करा. शेतकऱ्यांना आज एकही रुपया नुकसान भरपाई देण्यात येत नाही. पुढे हे पैसे चालू करायचे की नाही हे जनतेने ठरवायचं आहे. मी काम केले म्हणून हक्काने मतदान मागतोय, असे हर्षवर्धन जाधव यांनी प्रचार सभेमध्ये नागरिकांना संबोधित करताना म्हटले आहे.
कारण हे मी केलेलं आहे, हे अगोदर मी करत होतो, तुम्हीच थांबवलं, पाकिस्तानच्या लोकांनी नाही थांबवलं. आता तुम्हीच सुरू करा आणि तुमचेच पैसे तुम्ही काढून घेणं सुरू करा. स्वतःसाठी किमान काम करा, स्वतःचा उत्कर्ष बघा, स्वतःचा फायदा बघा. किती पैसे येत होते सांगा तुम्ही मला. अरे एकेका शेतकऱ्याला कमीत कमी 50-50 हजार रुपये नुकसान भरपाईचे येत होते, 5 रुपये येत नाही आता. पण खासदार झालो तर पुढे हे पैसे चालू होतील, ते चालू करायचे का नाही करायचे हे तुम्ही ठरवायचंय. तुम्हाला या लोकांच्या नादाला लागायचं असेल तर हे 13 मे 2024 ला गायब होऊन जातील. पण तुम्ही माझ्या बरोबर उभे राहिलात तर तुम्हाला पैसे मिळणं सुरू होतील. हे प्रलोभन नाहीये, ही वस्तुस्थिती आहे जी तुम्ही उपभोगली आहे ऑलरेडी 10 वर्ष, 2009 पासून 2019 पर्यंत दरवर्षी तुम्ही पैसे घेतले, दरवर्षी. आणि पुन्हा सांगतो, आता सध्या अख्ख्या Maharashtra मधून लाईटचे बिल घेतले जातात, पण कन्नड मधून घेतले जात नाही. ती पण वस्तुस्थिती आहे. एका मोटरीचं बिल किती येतं?
आपण एकदा फोटो फोटोवर टाकायला वगैरे
अहो 3 महिन्याला कमीत कमी 5,000 रुपये भरायला लागतात, 5,000 रुपये.
डिलीट करणार.
म्हणजे एका वर्षामध्ये 20,000 रुपये भरावे लागतात एका मोटरीचे. आपण दीड दमडाही यांना भरत नाहीये. खोटं आहे का सांगा? एका शेतकऱ्याची एक मोटर जर असली तर त्याचा वर्षाचा 20,000 रुपयाचा फायदा आहे. गेल्या 3 वर्षापासून आपण बिल भरत नाही, 60,000 रुपये त्याला माझ्यातर्फे पोच झाले. माझ्या बुद्धिमत्तेने, माझ्या अभ्यासाने, माझ्या वावर विकल्याने प्रत्येक शेतकऱ्याच्या एका मोटरीला 60,000 रुपयाचा फायदा आज झालेला आहे. जर 2 मोटरी असतील तर 1,20,000चा फायदा झालाय, 3 मोटरी असतील तर 1,80,000चा फायदा झालाय, 4 मोटरी असतील तर 2,40,000 रुपयाचा फायदा रोख रक्कम आज मिळाली आहे. नाही तर ती भरावी लागली असती. वाचले ते पैसे. आणि एवढं करून जर कोणी धनुष्यबाण म्हणणार असेल, कोणी मशाल म्हणणार असेल, तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव काय असू शकतं? ज्याचा स्वतःच भलं ज्याला कळत नाही त्याचं भगवंत तरी काय करणार आहे?